अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 2024 हा इंग्रजी महिन्याप्रमाणे डिसेंबर 2024 आता पुढच्या महिन्यात संपणार आणि उद्या 21 नोव्हेंबरला हे गुरुपुष्यामृत योग हा ह्या 2024चा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. आणि गुरुपुष्यामृत योगा दिवशी काही विशेष सेवा म्हणा, उपाय म्हणा, तोडगे म्हणा, खरेदी म्हणा, हे केलं तर त्याचं फळ आपल्याला निश्चितच चांगलं मिळत असतं. आणि म्हणून आपण या दिवशी बघा गुरुपुष्यामृतला कोणी सोनं खरेदी करतं, कोणी गाडी खरेदी करतं, कोणी घर खरेदी करतं, कोणी प्लॉट खरेदी करतं, म्हणजे काही ना काही वस्तू खरेदी करत असतात. तर हा वस्तू खरेदी करण्याचा योग जो आहे, गुरुपुष्यामृत नक्षत्र जे आहे ते सकाळी 6:52 दुपारी 3:36 आहे. त्यामुळं तुम्हाला ज्या वस्तू खरेदी करायच्या आहेत त्या वस्तू ह्याच वेळेला खरेदी करायच्या आहेत. हे झालं खरेदीचं. दुसरी गोष्ट, या दिवशी आपल्याला काही उपाय म्हणा, सेवा, नवीन पुस्तकं देवाची घ्यायची असतील ती घेऊ शकता. आपल्याला देवाचे पारायणं किंवा जे काय कुंकुमार्जन करायचं असेल तर ह्या दिवसापासून आपण सुरू केलं तरी चालेल. उद्यापासून गुरुचरित्र पारायण करू शकता. संपूर्ण 21 दिवसाचं सारामृतचं पारायण, स्वामी चरित्र सारामृतचं पारायणचं सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि आत्ता जो मी उपाय सांगणार आहे तो तुम्हाला एक 24 दिवसांच्या फुलवातीचा उपाय सांगणार आहे. हा ज्या फुलवातीचा उपाय आहे 24 दिवसाचा, हा जर तुम्ही केला तर तुमच्या घरातली अलक्ष्मी निघून जाईल, विष्णू लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळेल, घरात लक्ष्मी प्राप्ती होईल. नोकरीमध्ये अडचण असेल तर नोकरीमधून तुम्हाला नोकरीच्या अडचणी दूर होऊन तुम्हाला नोकरी लागेल, व्यवसाय वाढेल. किंवा तुमचा एखादा शॉप असेल, मग ते पार्लर असू दे, टेलरिंगचं असू दे, किराणा मालाचं असू दे, तुमचा एखादा मोठा बिझनेस असेल तर त्या बिझनेसमध्ये वाढ होण्यासाठी सुद्धा तुम्हाला ह्या 24 वातींचा उपाय उद्यापासून करायचा आहे. उपाय जो करायचा आहे तो सकाळी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगापासून सुरू करायचा आहे आणि प्रत्येक गुरुपुष्यामृत योगाला ही जर 24 वातींची सेवा तुम्ही केली तर त्याचं तुम्हाला नक्कीच चांगलं फळ मिळेल. तुमच्या घरात लक्ष्मी भरभरून येईल, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहील, तुमच्या घरामध्ये जे काही वाद असतील, भांडणं असतील, व्यसन असेल, ज्या काय अडचणी असतील त्या सगळ्या दूर होतील, हे मी अगदी खात्रीपूर्वक सांगते. उपाय जो आहे तो सकाळी करायचा आहे गुरुपुष्यामृत योगात.
तर बघा, आपण सगळ्यात पहिल्यांदा उद्या गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. हा गुरुपुष्यामृत योग जो आहे म्हणजे पुष्य नक्षत्र, हे जे पुष्य नक्षत्र आहे ह्या पुष्य नक्षत्रामध्ये गुरुवारी येणाऱ्या नक्षत्राला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. आणि ह्या नक्षत्राला तुम्ही सकाळी सगळ्यात पहिल्यांदा उद्या गुरुवारी स्वच्छ घरातली जाळी जळमटं काढा, कारण गुरुवारी जाळी जळमटं काढायची नाहीत, लादी पुसायची नाही असं मी सांगितलं, पण गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे तुम्ही घरातले जाळी जळमटं काढा. जे घरातली फरशी लादी पुसत असताना त्यामध्ये तुम्ही गोमूत्र आणि चिमूटभर हळद टाका, भीमसेन कापूर टाका आणि मीठ फक्त टाकू नका. ह्यानं स्वच्छ लादी पुसून घ्या. हुंबरा सकाळी लवकर उठून स्वच्छ धुवून घ्या. मुख्य दरवाजाचा हुंबरा धुवा, हळदीचं लिंपण करा. त्या हुंबऱ्यावरती मधोमध तुम्हाला जसं रांगोळीनं आपण स्वस्तिक काढतो त्याच पद्धतीनं हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. दरवाजा स्वच्छ पुसून दरवाजावरती हळद कुंकू गोमूत्रात मिक्स करून त्याचं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला दोन दोन रेषा दोन्हीकडे म्हणजे दंड काढायचे आहेत. स्वस्तिकच्या मध्ये 4 टिपके द्यायचे. हे सगळं तुम्हाला उद्या लवकर करायचं आहे. तुळशीला जल अर्पण करत असताना कच्चं दूध हळद घालून ते जल अर्पण करायचं. तुळशीला लाल फूल अर्पण करायचं, कारण माता लक्ष्मी आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आहे. तुळशीजवळ सुद्धा तुम्ही हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. कारण कसं आहे, आपण मुख्य दरवाजाच्या हुंबऱ्यावरती जर हळदीनं स्वस्तिक काढलं तर बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची जी नजर आहे ती त्या हळदीच्या स्वस्तिकवर पडेल आणि त्यामुळे त्याच्यातली नकारात्मकता तिथेच थांबेल आणि तुमच्या घरामध्ये ती नकारात्मकता येणार नाही. ही पहिली गोष्ट. दुसरं, माता लक्ष्मीला हळद ही खूप प्रिय आहे आणि हळदीचं स्वस्तिक काढल्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं जास्त वास्तव होईल, आगमन होईल, त्या तिचं स्वागत चांगलं होईल. त्यानंतर बघा, तुमच्या घरातली देवपूजा नित्यनियमाची करायची. उद्या तुम्ही <clears throat> महाराजांना असू दे, बाळकृष्ण भगवान असू दे, विष्णू लक्ष्मीची मूर्ती असू दे, माता लक्ष्मीची मूर्ती असू दे, ह्यांना तुम्ही शक्य असेल तर कच्च्या दुधाचा अभिषेक घाला, नसेल तर हळद आणि पिवळं चंदन मिक्स करून पाण्याचा अभिषेक घालू शकता. त्यानंतर तुम्हाला उद्यापासून 24 दिवस 24 फुलवातींची सेवा करायची. कशी करायची बघा, तुमच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप नसेल तर ते आजच घेऊन या. फुलवाती तुम्हाला माहिती नसतील तर तुम्ही पूजेचं साहित्य मिळतं तिथून फुलवाती तयार मिळतील, किंवा तुम्हाला घरामध्ये तुमच्या कापूस असेल तर तुम्ही फुलवाती करून ठेवू शकता. तर बघा, तुम्ही मातीची पंती घेऊ शकता, स्टीलची पंती घेऊ शकता, पितळेची पंती घेऊ शकता, चांदीची पंती घेऊ शकता. तुम्हाला शक्य होईल ती पंती घ्या. पण चांदीची पंती तुमच्याकडे असेल आणि त्या चांदीच्या पंतीमध्ये जर ह्या फुलवातीची सेवा केल्या तर अतिशय प्रभावीशाली ही सेवा होईल आणि त्याचा फायदा तुम्हाला लवकर आणि चांगला होईल. प्रत्येकाच्या घरात चांदीची पंती असते असंच ना, असं नाही. मग कुठल्याही पंतीमध्ये, फक्त मेटलच्या ज्या पंत्या आता फॅशन म्हणून आले त्या पंतीमध्ये अजिबात कोणतीच सेवा करू नका, दिवासुद्धा प्रज्वलित करू नका. पहिल्या दिवशी उद्या 21 नोव्हेंबरला एक फुलवात घ्यायची. एक 12 वाती तुम्ही एका वाटीमध्ये तुपात भिजवून ठेवा, दुसऱ्या एका वाटीमध्ये 12 वाती तुम्ही तुपात भिजवून ठेवा, कारण त्या तुपात भिजवलेल्या वाती तुम्हाला पटकन दीप प्रज्वलन करण्यासाठी घेता येतात. उद्या एक वात घ्यायची, सगळी तुमची पूजा झाल्यानंतर ती एक फुलवात शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवलेली तुपाची वात एकच उद्या प्रज्वलित करायची. आणि त्यानंतर नित्यसेवेच्या पुस्तकामधील तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, महालक्ष्मी अष्टकम, स्त्री सूक्त, पुरुष सूक्त, विष्णू सहस्त्रनाम हे सगळं म्हणायचं आहे. सगळं 5-5-5 मिनिटाचं आहे, ते तुम्ही करू शकता. स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, श्री स्वामी समर्थ तारक मंत्र 11 वेळा, सारा अमृतचं एक अध्याय तरी उद्या वाचा. उद्यापासून एक अध्याय जरी वाचला, 21 अध्यायाचं एक पारायण केला तरी चालेल. हे सगळं तुम्ही ते फुलवात प्रज्वलित असताना करायचं. आणि त्यानंतर <clears throat> तुम्हाला जी फुलवातीचं जे भस्म उरतं, राख उरते, ती तुम्ही एखाद्या झाडामध्ये टाकू शकता किंवा तुमच्या कपाळाला लावू शकता. उद्या एक वात, त्यानंतर 22 नोव्हेंबरला 2 वात, तिसऱ्या दिवशी 3 वाती, चौथ्या दिवशी 4 वाती, असं एक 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 वात वाढवत जायची आणि 12 वाती करायच्या. म्हणजे पहिल्या दिवशी एक, दुसऱ्या दिवशी 2. हे का मी सविस्तर सांगते तर तुम्हाला कळण्यासाठी. तिसऱ्या दिवशी 3 वाती, चौथ्या दिवशी 4 वाती, पाचव्या दिवशी 5 वाती, सहाव्या दिवशी 6 वाती, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11, बाराव्या दिवशी 12, अशी एक एक वात वाढवत जायचं. 12व्या दिवशी तुम्ही 12 वाती लावला, 13व्या दिवशी परत 12 वाती लावायच्या, म्हणजे प्रज्वलित करायच्या. त्यानंतर 14व्या दिवशी 11, 15व्या दिवशी 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, म्हणजे चढता क्रम आणि त्यानंतर उतरता क्रम. फक्त 12व्या दिवशी 12 आणि 13व्या दिवशी 12, अशा वाती तुम्ही प्रज्वलित करायच्या. हे तुम्ही प्रत्येक गुरुपुष्य अमृतला जर केलं तर तुमच्या आयुष्यातल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, घरातल्या अडचणी आहेत, त्या सगळ्या नक्की दूर होतील. कारण जिथे आपण माता लक्ष्मीची सेवा करतो, विष्णूंची सेवा करतो, त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. आणि घरामध्ये वाद होण्याचं कारण एकच असतं, तो पैसा. पैसा ज्याच्या घरामध्ये आहे त्याला कमी म्हणजे वाद होतात आणि वादाचं कारण ठरत नाही आहे. त्यामुळं नक्की तुम्ही ह्या 24 फुलवातींचा उपाय नक्की करा. शुद्ध गाईचंच तूप पाहिजे. तुम्ही कुठेतरी भाजीमध्ये काटकसर करा, एखादी ड्रेस कपडे घेण्यामध्ये काटकसर करा, पण शुद्ध गाईचं तूप तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये मिळते, नक्की घेऊन या आणि शुद्ध गाईच्या तुपामध्ये 24 फुलवातींचा उपाय नक्की करा. तुम्हाला ह्या सेवा केल्यानंतर अत्यंत चांगलं आणि लवकर फळ मिळेल एवढं मी खात्री सांगते. हा उपाय तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हा माझा व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, शेजाऱ्यांना, संबंधितांना शेअर केला आणि त्यांनी हा उपाय केला तर त्यांचं चांगलं होऊ दे, कारण त्यांचं चांगलं झालं तर स्वामी समर्थ महाराज तुमचं चांगलं करतील. तुम्ही व्हिडिओ नाही पाठवला, कशाला त्याला पाठवायचं, त्याचं चांगलं होईल, त्याचं चांगलं झालेलं आम्हाला काय करायचं असं म्हणू नका. तर तुम्ही त्यांना व्हिडिओ शेअर करा. दुसऱ्यांना व्हिडिओ शेअर केल्यामुळे ते उपाय केले तर त्यांचं चांगलं झालं तर तुमचं नक्कीच स्वामी समर्थ महाराज चांगलं करतील. आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सगळ्यांना उद्याच्या गुरुपुष्यामृत योगाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सगळ्यांना ह्या सेवा चांगल्या घडू देत, चांगले त्याचे फायदे होऊ देत. तुमच्या सगळ्यांच्या घरामध्ये सुख, समाधान, ऐश्वर, विष्णू लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू दे. श्री स्वामी समर्थ.